निवडणूक आपण लढणारच आहोत, मिळाली तर नाही, मिळो का ना मिळो. चार गावं आहेत, चार गावाचं डिवायडेशन आहे. आणि योगायोगानं काय झालं, अर्धा कार्यकाळ माझा चालू असतानाच, मी सरपंच चालू असताना बच्चूभाऊ आमदार झाले आणि आमदार झाल्यावर मग आमदाराचा खूप मोठा फायदा झाला मला, कारण का बच्चूभाऊनी मी जिथं जिथं बोट ठेवलं तिथं तिथं ते कामं केले.
प्राण
त्यावेळेस प्रहारचा तालु-, पहिला तालुका अध्यक्षच मी होतो. प्रहारच आम्ही सगळी मिळून उभी केली होती. भाऊला मजाकबाजी का भाऊ लोक हात धुतात, तुमचा कार्यकर्ता आंघोळ करते.
जी तायडे आणि कैलास मामा आवारे यांचे घनिष्ठ आता ते एकामेकासोबत भेटतात आणि त्यांनी त्यांचं काम केलं असं मदत चर्चा झाली होती. काय
नाही, याच्यात काही नवल नाही. प्रवीण भाऊ तायडे, आताचे जे विद्यमान आमदार आहेत प्रवीण भाऊ तायडे आणि मी, आम्ही लहानपणापासून मित्र आहोत आणि मित्रत्व हे नातेवाईकात परिवर्तन झालं. आता
जिल्हापरिषद निवडणुकीचा धुरळा उडण्याआधीच उमेदवारांची जिल्हा परिषद सर्कलवर दावेदारी पाहायला मिळते, तर अनेक उमेदवारांच्या नावाची चर्चा जिल्हा परिषद सर्कलमध्ये पाहायला मिळते. शिंदी बुद्रुक सर्कल ठरेल अचलपूर तालुक्याचं केंद्रबिंदू. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar, मी संकेत अपाले. जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा धुरळा काही दिवसात उडेलच, मात्र त्याआधीच सर्कलवर इच्छुक उमेदवार दावा करताना पाहायला मिळतात, तर अनेक बडे नेत्यांच्या नावाची चर्चा सध्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये पाहायला मिळते. काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष असणारे बबलू देशमुख सुद्धा शिंदी बुद्रुक सर्कलमधून जिल्हा परिषदेच्या रणांगणात उतरणार असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. तर दुसरीकडे काँग्रेसचे प्रबळ उमेदवार म्हणून श्रीकांत अपाले हे सुद्धा जिल्हा परिषदमध्ये काँग्रेसचे उमेदवार असू शकतात अशा पद्धतीनं जे आहे ते नागरिकांमध्ये चर्चा आहे. तर दुसरीकडे आनंदजी काळे हे सुद्धा प्रहार जनशक्ती पक्षाकडून जिल्हा परिषद सर्कल शिंदी बुद्रुकमधून एक उमेदवार असू शकतात अशा नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा असताना आपल्याला पाहायला मिळते. तर सोबतच शिंदी बुद्रुकमधून देवेंद्रजी पेटकर, रितेशजी उमक, सुभाषजी चित्रकार आणि शिंदी बुद्रुकमधूनच शिंदे गटाचे विशाल कविटकर सुद्धा जे आहेत ते उमेदवार म्हणून असू शकतात अशा प्रकारची सुद्धा चर्चा अनेक नागरिकांमध्ये असल्याची आपल्याला पाहायला मिळते आहे. काँग्रेस पक्षाचे सचिव कैलास आवारे माजी सरपंच यांचं सुद्धा नाव चर्चेत आहे धोतरखेडा सर्कलमधून आणि यांनी तर थेट दावा केला आहे की पक्षाची तिकीट मिळो व ना मिळो रणांगणामध्ये मी स्वतः उतरणार अशा पद्धतीचा दावा त्यांनी केला आहे. तर बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी घेतली आहे कैलासजी आवारे यांची मुलाखत.
नमस्कार, साहारा न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अचलपूर तालुक्यातील राजकारणाला वेग म्हणजे आता आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने राजकारणाला वेग आलेला आहे आणि अनेक राजकीय क्षेत्रातील आपल्याला निवडणूक प्रक्रिया आणि निवडणुकीमध्ये कसे आपल्याला तिकीट मिळणार आणि आपण कसे जिंकून यासाठी सक्रिय झालेले आहेत. आता नुकतंच काही दिवसा काही दिवसानंतरच आगामी निवडणुकीला सुरुवात होणार आहे. महानगरपालिका, जिल्हा परिषदा अनेक निवडणुका चालू होतील. आपण कालच एक नुकतीच अचलपूर तालुक्यातील दिग्गज सहकार क्षेत्रातले भाजपमध्ये प्रवेश केले सुभाष चित्रकार यांची आपण नुकतीच बातमी लावलेली आहे. आता अचलपूर तालुक्यातील तुळजापूर येथील माजी सरपंच कैलास मामा आवारे हे सुद्धा राजकीय वर्तुळात आता आपल्याला वेग त्यांनी घेतलेला आहे आणि अनेक पद त्यांनी भूषवलेले आहेत आणि सध्या ते काँग्रेसमध्ये कार्यरत आहेत. सुरुवातीपासून शिवसेना, प्रहार आणि काँग्रेस आज बबलू भाऊचे निकटवर्तीय मानले जाणारे कैलास मामा आवारे हे पुरा संपूर्ण तालुक्यात परिचित आहेत आणि त्यांच्या विकासात्मक कामाची आपण बघलो तर त्यांनी सरपंच असताना जवळपास दोन कोटी रुपयाचे त्यांनी कामे केलेले होते आणि त्यानंतर मान्य बबलू भाऊ देशमुख हे अध्यक्ष असताना त्यांचे निकटवर्ती असल्या कारणाने त्यांनी जवळपास करोडो रुपयाचे कामे आपल्या परिसरामध्ये आणि आपल्या क्षेत्रामध्ये त्यांनी टाकलेले आहेत. अशातच आपल्यासोबत कैलास मामा आवारे जुळलेले आहेत आणि कैलास मामाची पार्श्वभूमी म्हणजे सुरुवातीपासून जे आपण संपूर्ण आढावा आपण घेणार आहे आणि आपल्यासोबत कैलास मामा आवारे हे जुळलेले आहेत. कैलास मामा, आपण राजकीय याच्यामध्ये काम करत असताना अनेक काँग्रेसमध्ये आपण पद भूषवले आहेत आणि सोबतच आपण शिवसेनेमध्ये होते आणि प्रहारमध्ये गेले आणि प्रहार नंतर काँग्रेसमध्ये जुळले आणि काँग्रेसच्या माध्यमातून अनेक कामं केले. आता आपण सरपंच पद भूषवलेलं आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समितीत संचालक म्हणून आपलं तुमची पत्नी वहिनी आहे आणि खरेदी विक्रीमध्ये ज्यावेळेस बबलूभाऊ देशमुख हे पूर्ण पॅनल लढवलं त्यामुळे एकमेव शीट अशी तुमची आली आली होती आणि आपल्याला चाहणारे वर्ग आहे आणि त्या माध्यमातून आपण काम करतो. आता भविष्यामध्ये निवडणुका लागणार आहे, आपल्या पार्श्वभूमी काय सांगायला राजकीय क्षेत्रात येण्याचा मागचं?
कसं आहे, राजकारणाची काही अशी कोणती वेगळी तयारी करत नसतं. पाचही वर्ष सतत जनतेच्या संपर्कात राहा, ऑटोमॅटिक आपली तयारी होत राहते. आणि तुम्ही जे म्हटलं का पूर्ण पॅनल पडलं आणि तुम्ही एकटे कसे निवडून आले, तर याचं कसं हे जनतेचं प्रेम होतं आणि जे मतदारानं प्रेम दाखवलं त्याचाच तो फरक आहे. आपण काय करू शकतो सगळं वरच्याच्या हाती आहे. फक्त तुम्ही जनतेची सेवा करत राहा, लोकांचे कामं करत राहा, तुम्हाला त्या गोष्टीचा फायदा ऑटोमॅटिक होणारच आहे.
आपण मामा ग्रामीण भागातून हे प्रतिनिधित्व करतो. आपण तुळजापूर इथे सरपंच राहिले, कसा राहिला आपला कार्य?
कार्यकाळ तर खूप कठीण झाला, म्हणजे विरोधक एवढे स्ट्रॉंग होते का कोणतंही काम करायला गेलं का पहिली तक्रार पडत होती आणि त्या तक्रारीतून मार्ग काढून त्या कठीण एवढी कठीण गेली ग्रामपंचायत पाच वर्ष का विकासापेक्षा मला या तक्रारीकडे जास्त लक्ष दिलं. पण दैवयोगाने आमचे नेते विजूभाऊ काळे होते त्यावेळेस, ते जिल्हा परिषदेचे सभापती होते आणि आमचे अतकरे दादा होते, प्रेमानंदजी अतकरे, त्यांच्या घरच्या वहिनी ह्या पंचायत समिती सदस्य होते. या दोघी या दोघांचा मला एवढा सपोर्ट भेटला का कोणतंही काम आलं तर पहिले फोन करून विचारायचे कैलास कार्य काय टाका लागते आणि कुठं टाका लागते. त्यामुळे मी ग्रामपंचायतमध्ये जवळपास दोन कोटीच्या वरून निधी आणला. आमचं छोटीशी ग्रामपंचायत आहे, हजार लोकसंख्येची ग्रामपंचायत आहे, तिच्यात चार गावं आहेत, चार गावाचं डिवायडेशन आहे. आणि योगायोगानं काय झालं, अर्धा कार्यकाळ माझा चालू असतानाच, मी सरपंच चालू असताना बच्चूभाऊ आमदार झाले आणि आमदार झाल्यावर मग आमदाराचा खूप मोठा फायदा झाला मला, कारण का बच्चूभाऊनी मी जिथं जिथं बोट ठेवलं तिथं तिथं ते कामं केले त्यावेळेस. आज नाही बरं, आज बच्चूभाऊचा माझा संबंध नाही.
त्यावेळेस आपण संपर्कात होतो त्यांच्यावाले, म्हणजे प्राण
त्यावेळेस प्रहारचा ताल पहिला तालुका अध्यक्षच मी होतो. प्रहारच आम्ही सगळी मिळून उभी केली होती.
म्हणजे ज्यांच्या संपर्कात राहिले तुम्ही काम आणण्याचे काम प्रयत्न केले.
नेता कोणी असो त्याच्या संपर्कात मी आलो का गावाचा विकास झाला. गावाचा विकास म्हटल्यापेक्षा सर्कलचा. बबलू भाऊ अध्यक्ष झाले, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. सिंधी सर्कलवर माझा पहिल्यापासून डोळा होता. सिंधी सर्कलमध्ये मी अठ्ठावीस करोड रुपयाचे कामं, आमचे प्रतापराव नेहमी म्हणत असत भाऊला मजाकबाजी का भाऊ लोक हात धुतात, तुमचा कार्यकर्ता आंघोळ करते का फक्त आता रोडवर स्टाईलच टाकायची राहिली. आपण प्राधान्याने रोड घेतले. नायगाव फाटा ते चमक गावात जायची इतकी परिस्थिती कठीण होती का टोंगा इतका गाठा राहत होता, तो रोड आपण पहिले हाती घेतला. चमक ते कुष्टा, त्याच्यानंतर शिंदी ते टवलार, त्याच्यानंतर शिंदी ते देवरी खांबोरा गोपी धाब्याजवळ निघते तो रस्ता. प्रामुख्याने असे मोठे मोठे रस्ते केले आपण. सिंधीवालेले धनेगाव जाण्यासाठी खूप अडचणी येत होत्या, सिंधी धनेगाव आपण रोड करून घेतला. आणि समजा आता माझ्याच वयाचे पोरं त्यावेळेस जे होते का बुवा ते क्रिकेट खेळासाठी कबड्डी खेळासाठी एक ग्राउंड आहे सिंधीले जनता हायस्कूल समोर, तिथं आजही तुम्ही जाऊन पहा, आपण लावलेले हाय हायमास्ट म्हणजे रात्री जरी गेले तर तुम्हाला असं वाटते का इथं दिवस आहे. ह्या पद्धतीचे कामं आपण सर्कलमध्ये केले.
म्हणजे आपण शिंदे सर्कलमध्ये विकासात्मक काम पहिलेच केलेले आहे.
पहिलेच म्हणजे आपण कोणते पदाधिकारी नसताना फक्त आपल्याला संधी कोणती भेटली का बबलू भाऊ जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले आणि मी त्याच्या एकदम अतिजवळचा असल्यामुळे मी जिथं बोट ठेवलं तिथं त्यानं ते काम टाकायचं काम केलं.
बरं, आपण राजकीय क्षेत्रात काम करता, सरपंच पद भूषवला आणि सहकार क्षेत्राकडे वळले. सहकार क्षेत्राकडे आपण खरेदी विक्री आणि आज डायरेक्टर म्हणून आपले तुमची पत्नी काम करत आहे, काय सांगाल या संदर्भात?
सहकार क्षेत्राचा हा मला ते म्हणतात ना वारसा, तो वारसा मिळाला.
माझे वडील सहकार क्षेत्रात होते, खरेदी विक्रीचे संचालक होते आणि बऱ्याचशा सहकार क्षेत्राच्या निवडणुका ते लढले, कुठं यश आलं कुठं अपयश आलं, परंतु तो त्यांचाच आशीर्वाद हा सहकार क्षेत्राला, सहकार क्षेत्राच्या निवडणुकीत मला फार मोलाचा वाटा आहे त्यांचा. आणि दुसरी मला बबलू भाऊची ताकद भेटली. बबलू भाऊ हे सहकार महर्षी आहेत आणि सहकार महर्षीच्या जवळचा माणूस म्हणून लोकांना अजून त्या गोष्टीला दुजोरा देऊन आणि मग काम आणि काम करायची पद्धत या हिशोबानं मी सहकार क्षेत्रात स्टँड झालो.
आता आपण सहकार क्षेत्रामध्ये झाले आणि काँग्रेसमध्ये अनेक पद भूषवले, काय सांगाल या पदाच्या विषयी? आपण कोणते कोणते पद भूषवले?
काँग्रेसमध्ये मी जेव्हा काँग्रेसमध्ये मी प्रवेश केला त्यावेळेस मला तिथून पंधरा दिवसात जिल्ह्याची जबाबदारी भेटली. ओबीसी सेलचा मी जिल्ह्याचा अध्यक्ष होतो, तर मी दहा वर्ष जिल्ह्याचा अध्यक्ष राहिलो ओबीसी सेलचा. त्यानंतर मग फेरबदल झाली, मी स्वतःहून राजीनामा दिला. मुंबईला बैठका होत होत्या, मुंबईला जाणं येणं हे जरासं कठीण जात होतं कामाचा व्याप असल्यामुळे. म्हणून मग ज्या काँग्रेसचे बबलू भाऊ अध्यक्ष आहेत, बबलू भाऊच्याच खाली त्याचा सचिव म्हणून मी काम पाहत आहो सध्याच्या स्थितीत.
आपण इतके मोठे काँग्रेसचे आणि बबलू भाऊ मागील निवडणूक लढवली, मात्र आता तुमच्यावाला दांडगा संपर्क आणि बच्चू भाऊ असो, आता नुकतेच भाजपाचे आमदार जे प्रवीणजी तायडे हे निवडून आले आहेत आणि तुमच्यावर काही लोकांनी असा ठपका ठेवला होता की बा प्रवीणजी तायडे आणि कैलास मामा आवारे यांचे घनिष्ठ आता एकामेकासोबत भेटतात आणि त्यांनी त्यांचं काम केलं असं मदत चर्चा झाली होती, काय सांगाल?
नाही, याच्यात काही नवल नाही. प्रवीण भाऊ तायडे, आताचे जे विद्यमान आमदार आहेत प्रवीण भाऊ तायडे आणि मी, आम्ही लहानपणापासून मित्र आहोत आणि मित्रत्व हे नातेवाईकात परिवर्तन झालं. आता सध्या नातेवाईक आहोत, पण आम्ही नातेवाईक कधी एकमेकाला समजत नाही, आम्ही मित्रच समजतो आणि त्या हिशोबानं भेटीगोटी आणि दोस्ताना हा वेगळा विषय आहे. आणि मी प्रवीण भाऊला स्वतःचंही मत मारलेलं नाही आहे आणि प्रवीण भाऊनी मला कधी मतही मागितलं नाही आहे आणि राजकारण हा विषय आमचा दोघांचाही कधीच नसते. लोक काय बोलतात ते बोलू द्या,
बरं, आता आगामी निवडणुका जिल्हा परिषद निवडणुका, त्या अनुषंगाने जर आपल्याला काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली तर आपण निवडणूक लढणार?
निवडणूक आपण लढणारच आहोत, मिळाली तर नाही, मिळो का ना मिळो.
म्हणजे निवडणूक लढण्याची संपूर्ण आपली इच्छा आहे. आता आगामी निवडणूक आहेत, जिल्हा परिषद निवडणूक लढणार आहे आणि काँग्रेसकडून आपण निवडणूक लढणार हे तर निश्चित आपण सांगितलेलंच आहे. परंतु जर तिथं महिला राखीव आलं तर आता नुकतीच एक चर्चा झालेली होती की बा तुमची मिसेस हे भाजपकडून निवडणूक लढणार, या संदर्भात आपण काय सांगाल?
कसं आहे, आपण स्वतंत्र भारतातले नागरिक आहोत, तिचा निर्णय घ्यायला ते मोकळी आहे, पण मी स्वतः काँग्रेसमध्येच राहणार आहे.
तुम्ही सदा कट्टर काँग्रेसी आणि काँग्रेसमध्येच राहणार आहे. मात्र महिला जर राखीव आला तर महिलाचा तो निर्णय महिलांचे
तो निर्णय ती घेऊ शकते, ते भाजपचा निर्णय घेऊ शकते, काँग्रेसचा निर्णय घेऊ शकते, आणखी कोण्या पक्षाचा निर्णय घेऊ शकते, त्याच्यात आपण अडथळा आणणार नाही.
हे होते कैलास मामा आवारे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून त्यांची संपूर्ण तालुक्यात ओळख आहे आणि निवडणूक ही लढणारच त्यांनी ध्येय ठेवलेला आहे आणि जिल्हा परिषद लढणार आहे. मात्र तिथं महिला राखीव आली तर कदाचित महिलांचा जो निर्णय आहे तो महिलांसाठी तो प्रेशरात नाही राहणार आणि महिलाला जो तिकीट मिळणार आहे ते भाजप असो काँग्रेस असो कुठूनही ते लढण्याचे ते इच्छुक आहे. माझी त्याच्यावर काही बंदी राहणार नाही आणि मी काँग्रेसचा आणि काँग्रेससाठीच मी काम करणार असं सुद्धा म्हटलं आहे. आणि कैलास मामा आवारे म्हटलं की ग्रामीण भागातून जे तुळजापूर आहे त्या तुळजापूर सारख्या लहानशा ग्रामपंचायतमध्ये नेतृत्व केला, सरपंच राहिले, सरपंचानंतर लाखो करोडो रुपयाचे कामं केले. त्याच माध्यमातून जिल्हा परिषदचे जे अध्यक्ष होते बबलू देशमुख यांचे निकटवर्ती आहेत आणि या निकटवर्तीचा फायदा घेत त्यांनी जवळपास करोडो रुपयाची कामं त्या शिंदे सर्कलमध्ये आणलेले आहेत आणि शिंदे सर्कल पासून विकास करत करत एपीएमसी पर्यंत आणि मनमिळाऊ स्वभाव असे कैलास मामा आवारे यांची ओळख आहे. निश्चितच जिल्हा परिषदच्या निवडणुकी अनुषंगाने त्यांची आपण मुलाखत घेतलेली आहे आणि संपूर्ण आढावा आपण सहारा समाजाच्या माध्यमातून दिलेला आहे. सहारा समाज आणि निलेश भालेराव सह रुपेश फरकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.